महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. borgadi रस्त्याचे डांबरीकरण बोगस, नागरिकांचा आरोप. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून borgadi रस्त्याचे कंत्राटदार एस एस पळशीकर यांच्याद्वारे मजबूतीकरण डांबरीकरण करून चालू आहे. हे काम बोगस असल्याचा आरोप येथील संबंधित नागरिकांनी केलेला आहे. संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये एक मारुती मंदिरासाठी तीर्थक्षेत्र म्हणून या बोरगडीकडे पाहिले जाते. तीर्थक्षेत्र असणाऱ्या या गावाचा रस्ता निकृष्ट दर्जाचा होणे हे या ठिकाणी दुर्दैव आहे. सदरील रस्त्याचे डांबरीकरण काम एस एस पळशीकर हे करत असून उपअभियंता देवेंद्र तुंगेनवार यांच्या आशीर्वादाने बोगस काम करत असल्याचा borgadi येथील तरुणांनी आरोप केला आहे. कंत्राटदार एस एस पळशीकर हे borgadi रस्त्यावर मशीनद्वारे डांबर टाकत असताना borgadi येथील युवकांनी त्या कामाचे परीक्षण केले असता त्यामध्ये डांबराचे प्रमाण कमी असल्याचे आढळून आले. त्यानंतर डांबर हाताने उखडले असता सहज खडी उखडल्या जात आहेत. या संदर्भात कंत्राटदार एस एस पळशीकर यांना युवकांनी विचारणा केली असता त्यांनी borgadi येथील युवकांना शिवीगाळ करत मारण्याची धमकी दिल्याचे युवकांनी आमच्या प्रतिनिधीशी सांगितले आहे.
सदरील निकृष्ट दर्जाचे होणारे काम थांबवावे अशी नागरिकांनी प्रशासनासमोर विनंती केलेली आहे.
सदरील रस्त्याचे डांबरीकरण थातुरमातुर कंत्राटदार व उपअभियंता यांना हाताशी धरून पैसे हडप करण्याचा आरोप येथील borgadi येथील तरुणांनी केला आहे. त्याचबरोबर कंत्राटदार उपअभियंता यांची सखोल चौकशी करून कार्यवाही करण्याची मागणी borgadi येथील तरुणांनी केलेली आहे.
borgadi येथील रहिवासी माधव बालाजी गायकवाड. अ, सदर मी borgadi ते हिमायतनगर रस्त्यावर अ, चालू असलेल्या कामावरती उभा आहे. अ, हे काम अ, हिमायतनगर येथील अ, गुत्तेदार एस एस पळशीकर हे करत असून अ, त्यांना पाठराखण करण्यासाठी बांधकाम विभागाचे अधिकारी श्री तुंगनवार साहेब हे त्यांना वारंवार सपोर्ट करत आहेत आणि निकृष्ट दर्जाचे काम या रस्त्यावरती होत आहे. सदरील काम हे बघा, बघू शकता तुम्ही की हातानं हे बी एमचं काम चालू असलेलं हे सदरील काम अ, हे हातानं असं अक्षरशः उकरत आहे. त्याच्यामध्ये डांबराचं प्रमाण नाही, अ, कुठल्याच याच्यामध्ये क्वालिटी नाही. ते अशा निकृष्ट दर्जाच्या कामाचं मटेरियल टाकून वापरून हे काम अ, आटोपण्याचं आणि बिल अ, उचलण्याचं काम सदरील गुत्तेदार हा अधिकाऱ्याला धरून करत आहे हे दिसत आहे. तरी संबंधित अ, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन अ, या कामाला अ, स्थगिती द्यावी आणि चांगल्या पद्धतीचे काम दुसऱ्या ठेकेदारामार्फत क-, क-, करण्यात यावे आणि सदरील ठेकेदारास अ, काळ्या यादीमध्ये टाकण्यात यावे ही गावकऱ्यातर्फे विनंती.